टोस्ट सँडविचसाठी सर्व मेनू इथे रेडी आहेत. सर्वप्रथम इथे उकडलेला बटाटा आहे, त्याच्यानंतर टोमॅटो, बीट, काकडी. मित्रांनो, फायनली पहिला Tos Sandwich इथे तयार झालेला आहे. तर मित्रांनो, फायनली Tos Sandwich इथे तयार झालेले आहेत आणि माझ्या आत्ता प्लेटमध्ये आहेत Tos Sandwich. तर नमस्कार मित्रांनो, राधे राधे. तर मागचा व्लॉग तुम्ही नक्कीच बघितला असेल. 16,000 चपात्या किचनमध्ये आम्ही बनवल्या. सर्व माताजी लोक आणि आम्ही सर्वजण किचनमध्ये काम केला. खूप चांगल्या प्रकारे महाराजांच्या व्यासपूजेच्या दिवशी आम्ही सेवा केली. तर नक्की तुम्हाला मागचा व्लॉग आवडला असेल. आज आमच्या घरामध्ये Tos Sandwich बनतोय, तर तेव्हा किचनमध्ये जाऊया आपण. आणि आजचा मेनू खूप चांगला आहे. Tos Sandwich आपण घरी बनवणार आहोत, आपण विकत आणतो, पण आज आम्ही घरी बनवणार आहोत. तर चला बघूया काय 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 लागतात त्याच्यामध्ये बनवायला पदार्थ. तर चला किचन रूममध्ये जाऊया. तर काय, आता आपण पोहोचलो किचन रूममध्ये. हा आहे आमचा किचन रूम आणि किचन रूममध्ये टोस्ट सँडविचसाठी सर्व मेनू इथे रेडी आहेत. सर्वप्रथम इथे उकडलेला बटाटा आहे, त्याच्यानंतर टोमॅटो, बीट, काकडी आणि इथे चीज आणि जो पदार्थ लागतो तो म्हणजे ब्रेड. ब्रेड इथे सर्व मेनू रेडी आहेत. आता फक्त आपल्याला उसल बनवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतोय, बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो, आता इथे उसल बनवायची तयारी चालू आहे. बटाटा टाकलेला आहे कढईमध्ये. ही कढई आमची जाम डेंजर आहे, जुन्या काळाची कढई. तुम्ही कमेंट करा या कढईबद्दल. ते सर्व रेडी झालेलं आहे फायनली. ते उसळ सुद्धा रेडी आहे आणि आम्ही अजून एक मेनू इथे ॲड केला आहे, तो म्हणजे टोमॅटो केचप इथे ॲड केलेला आहे आम्ही नवीन एक. आणि सर्व इथे रेडी आहे. फक्त आता आपले Tos Sandwich बनायचंच बाकी आहे. त्याच्यानंतर आम्ही खाणार.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
मित्रांनो, फायनली आमची मशीन रेडी आहे टोस्ट सँडविचसाठी. बघत राहता. आता फक्त बारी आहे Tos Sandwich याच्यामध्ये टाकायची आणि बनल्यानंतर खायची. आता आपण इथे रेडी करत आहोत. ब्रेडमध्ये जे मेनू आपण इथे तयार केले होते, काकडी, बीट, उसळ आणि टोमॅटो केचप, हे सर्व आम्ही आता ब्रेडमध्ये भरत आहोत. बघत राहत मी कंटिन्यू कसा बनतोय आजचा Tos Sandwich.
तर मित्रांनो, फायनली आपण मशीनमध्ये टाकलेले Tos Sandwich इकडे आणि मशीन चालू केलेले आहे. रेडी झाल्यानंतर आपण ब्लॉगमध्ये मला दाखवणार आहोत कसे आम्ही खाणार आहोत. गुलीगत एस्केप आरकेप छेडके बघत राहा तुम्ही. इकडे मशीन रेडी आहे आमची. मित्रांनो, फायनली पहिला Tos Sandwich इथे तयार झालेला आहे ना. अशा प्रकारे आता सर्व एकत्र आम्ही जमा करून आम्ही खाण्याची म्हणजे आनंद घेणार आहोत खाण्याचा. तर बघत राहा तुम्ही, कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. आता होतात रेडी, 2-3 मिनिट जातील अजून. नंतर आम्ही तो आनंद घेणार आहोत, तो तुम्ही फक्त बघण्याचा आनंद घ्या. आम्ही कसे खातो नीट नका वाढू. तर मित्रांनो, फायनली Tos Sandwich इथे तयार झालेले आहेत आणि माझ्या आता प्लेटमध्ये आहेत Tos Sandwich. तर आता आम्ही टेस्ट करून बघणार आहोत कसे झाले, कारण की हे घरगुती Tos Sandwich आहे आणि तुम्ही नक्कीच बघितलं असेल आम्ही जेव्हा बनवताना कशी स्टार्ट केली आणि आता एंड कसा बघता खाताना तुम्ही. तर हा Tos Sandwich माझ्या हातामध्ये आहे आणि आहे इथे टोमॅटो केचप, त्याच्यामध्ये लावून आम्ही आता आनंद घेणार आहोत. आणि खूप छान माझी बायको समीक्षा गणेश पाटील यांनी खूप छान बनवलेले आहेत. हा मेनू म्हणजे Tos Sandwich. बघा वाफा निघतात गरम गरम आणि खायला खूप मजा येते. नेक्स्ट टाइम तुम्ही पण या सगळे सगळी जण नाही काय नाही तर पुरणार नाही.
ऐसे तो नहीं होता है।
आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता आम्ही खायचा आनंद घेतो, बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आम्ही घरच्या घरी बनवलं Tos Sandwich. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि gp edit YouTube channel subscribe करायला अजिबात विसरू नका. तर चला मिळूया असाच एक व्हिडिओ घेऊन मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, राधे राधे, गुड नाईट.